नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, सध्या सोयाबीन पिकामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरण झालेली आहे. मात्र विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन दर कसे आहेत, सध्या काय आवक होत आहे, सध्या चांगला भाव मिळत आहे की नाही, सोयाबीनचे दर वाढणार आहे की नाही, याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. पण तुम्ही जर सोयाबीन उत्पादक असाल आणि जर तुम्हाला एक स्प्रे पंप जिंकायची असेल, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, जे शेतकरी विजेता राहणार आहे त्यांचं नाव आपण व्हॉट्सअपमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. पहिली बाजार समिती, तिचं नाव आहे वरोरा खांबाडा. आवक झाली एकशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर भेटला दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला चार हजार सहाशे एकतीस रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला चार हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती वरोरा, आवक झाली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर भेटला चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव भेटला चार हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल किंवा आपली यामध्ये बाजार समिती नसेल तर दुपारपर्यंत तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.